आजच्या चौथ्या श्रावण सोमवार निमित्त भागीरथी महिला संस्था आणि युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या वतीनं कसबा बावडा इथं हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला कसबा बावडा परिसरातील महिलांनी उदंड प्रतिसाद दिला. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीला विजयी करा असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. तर स्त्री शक्तीला साद घालत नवं नेतृत्व करण्यासाठी आपण तयार असल्याचं युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी जाहीर केलं. महिला सक्षमीकरणाचं व्रत घेऊन भागीरथी महिला संस्था गेली 15 वर्ष कार्यरत आहे. आजवर सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या नेतृत्वाखाली बचत गटांच्या माध्यमातून 35,000पेक्षा अधिक महिला या संस्थेशी जोडल्या गेल्या आहेत. आज चौथ्या श्रावण सोमवारचं निमित्त साधून कसबा बावडा इथल्या उल्पे हॉलमध्ये हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भागीरथी महिला संस्था आणि युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या पुढाकारातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्पॉट गेम्ससह विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी कार्यक्रमाचा हेतू सांगितला. भागीरथी संस्थेच्या वतीनं सुरू असलेल्या स्त्री सक्षमीकरण चळवळीत प्रत्येकानं सहभागी व्हावं, सक्रिय व्हावं असं त्यांनी आवाहन केलं. खासदार dhananjay mahadik यांनीही भागीरथी संस्थेच्या विविध उपक्रमांची प्रशंसा केली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर विरोधक नाहक टीका करत आहेत. या योजनेला मिळणाऱ्या प्रचंड प्रतिसादामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलीय असं त्यांनी नमूद केलं. बदलापूरमध्ये झालेली घटना निंदनीय आहे, मात्र विरोधक त्याचंही राजकारण करत असल्याबद्दल खासदार mahadik यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
तर आपणही येणाऱ्या भविष्यातल्या निवडणुकांमध्ये महायुतीचे आपले जे उमेदवार असतील, नाहीतर बघा ते ऐनवेळी येते संविधान बदलणार आणि काय तर होणार आणि काय तर होणार आणि मग दुसरीकडे जातात. कुठल्याही अफवांना गैरवेना आपण थारा देता कामा नये. आपण सगळे हुशार आहोत, आपण सुज्ञ लोक आहोत आणि Kolhapur तर सगळ्यात जागरूक असते शहर. भविष्यामध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी आपण उभं राहावं. मुख्यमंत्री महोदयांनी घोषित केलेलं आहे, पुन्हा सरकार आल्यानंतर हे 1500चं 2500 करीन आणि बघता बघता 3000 करीन. आपल्याला 3-3 हजार रुपये पाहिजे.
कसबा बावड्यातून होणाऱ्या नकारात्मक राजकारणावरही खासदार mahadik यांनी भाष्य केलं. केवळ विरोधासाठी विरोध केला जातोय असं सांगत येत्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या हाती फारसं काही लागणार नाही असं स्पष्ट केलं. दरम्यान कृष्णराज mahadik यांचंही यावेळी भाषण झालं. स्त्री शक्तीला साद घालत नवं नेतृत्व करण्यासाठी आपण तयार असल्याचं त्यांनी जाहीर केलं.
मी इथं होणारं राजकारण खूप जवळनं बघितलं. आज या कार्यक्रमात मला खरं तरी बोलायचं नव्हतं, पण मी आज बोलणार आहे. मला असं वाटतंय की या बावड्यामध्ये सुद्धा एका नवीन दृष्टीची, एका नवीन नेतृत्वाची आणि एका नवीन नेत्याची गरज आहे. आणि या सगळ्या गोष्टी आम्ही सक्षमपणे तुमच्यासाठी कार्यरत राहणार आणि पार पाडून दाखवणार. हा संपूर्ण mahadik परिवाराचा आणि भारतीय जनता पार्टीचा शब्द आहे. तुमच्यातल्या प्रत्येक जणाकडे येऊन आपल्या पाया पडू शकत नाही, पण जिथं बसलाय तिथं हात वर करून तुम्ही मला, माझ्या आईला, इथं उपस्थित असलेल्या सगळ्या महिलांना तुम्ही आशीर्वाद द्या, अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो.
आणि येणाऱ्या काळात आपल्या सगळ्यांच्या कामासाठी मी सक्षमपणे उभा राहील.
यावेळी उद्योजक निरीक्षक शीतल माळी, सचिन पाटणकर यांनी राज्य शासनाच्या महिलांविषयक उद्योग व्यवसाय योजनांची माहिती दिली. भागीरथी संस्थेच्या सहकार्यातून महिलांनी आर्थिक प्रगती साधावी असं आवाहन शीतल माळी यांनी केलं, तर सचिन पानारी यांनीही महिलांना उद्योग व्यवसायासाठी मार्गदर्शन केलं. दरम्यान भागीरथी संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या समवेत महिलांनी अनेक स्पॉट गेम कार्यक्रमाचा आनंद लुटला. या हळदीकुंकू कार्यक्रमात जलसंपदा विभागात निवड झालेल्या रणजित पाटोळे यांचा विशेष सत्कार सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते करण्यात आला. तसंच स्पॉट गेममधील विजेत्या महिलांना सौ mahadik यांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. यावेळी राजाराम कारखान्याचे संचालक दिलीप उल्पे, नारायण चव्हाण, चंद्रकांत घाटगे, प्रदीप उल्पे, उमा उल्पे, धीरज उल्पे उपस्थित होते. तर हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी रुपाली कुंभार, आशा बेडेकर, संगीता खाडे, शारदा पोटे, संपदा उल्पे, अश्विनी पंडित, हेमलता शिंदे, राजश्री उल्पे, शरयू बेडेकर, साक्षी बेडेकर, सुवर्णा बेडेकर, श्वेता कदम यांनी परिश्रम घेतले. यावेळी प्रज्ञा उल्पे, प्रियांका उल्पे, सुवर्णा पाटील, अरुणा घाटगे, अमर साठे, किशोर पवार, कोमल साठे, जयश्री पाटोळे, मनीषा साळोखे, सोनाली मगदूम, सोनम कांबळे, शिल्पा उल्पे यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.